नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बीड लोकसभा मतदारसंघ आणि बीड तसेच चौथ्या टप्प्यातलं मतदान पार पडलेलं आहे आणि या मतदानाच्या नंतर आता आकडेवारी देखील समोर यायला लागलेली आहे. कोणत्या मतदारसंघात किती टक्के मतदान झालेलं आहे याची देखील आकडेवारी समोर यायला लागलेली आहे. त्याचबरोबर आता कोण विजयाच्या जवळ जाऊ शकतं, कोण पराजयाच्या छायेत जाऊ शकतं असे देखील कयास बांधले जाऊ लागलेले आहेत. तर त्यातच आता बीड लोकसभा मतदारसंघामध्ये देशाचं लक्ष लागलेलं असा हा मतदारसंघ आहे, कारण या मतदारसंघात पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे हे एकमेकांच्या विरोधात लढतात. तर पंकजा मुंडे यांच्यासाठी ही अस्तित्वाची लढाई आता होऊन बसलेली आहे आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीकडनं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं बजरंग सोनवणे यांना मैदानात उतरवण्यात आलेला आहे. अत्यंत चुरशीचा हा सामना ठरणार आहे आणि देशाचं लक्ष हे बीड लोकसभा मतदारसंघावरती लागणार आहे. तर मंडळी, अशातच आता बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जे मतदान पार पडलेलं आहे त्या मतदानाची आकडेवारी ही समोर आलेली आहे. तर विधानसभा विभागनिहाय ती आकडेवारी समोर आलेली आहे. बोलभिडू यांच्या सौजन्याने ती आकडेवारी आम्ही तुम्हाला दाखवतो आहोत, बघा. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक 70% मतदान हे बीड लोकसभा मतदारसंघामध्ये झालेलं आहे. बीडच्या विधानसभा मतदारसंघामध्ये किती टक्के मतदान झालं आहे ते बघूयात. आष्टी, बीड, गेवराई, माजलगाव, केज आणि परळी हे बीडचे विधानसभा मतदारसंघ आहेत. हे 6 विधानसभा मतदारसंघ मिळून बीड लोकसभा मतदारसंघ बनलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मतदान हे बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आता काउंट झालेलं आहे. सुधारित आकडेवारी समोर आलेली आहे. 70% हे मतदान असल्याचं सांगितलं जात आहे. तर या विधानसभा क्षेत्रानिहाय कोणत्या विभागात किती टक्के मतदान झालं ते बघूयात. सर्वाधिक मतदानाची नोंद ही आष्टी तालुक्यात झालेली आहे. 72.50% इतकं मतदान आष्टी तालुक्यात झालेलं आहे. तर केज या विधानसभा क्षेत्रामध्ये 70.2% मतदान झालेलं आहे. तर परळी या विधानसभा क्षेत्रामध्ये 69.75% मतदान झालेलं आहे. तर माजलगाव या विधानसभा क्षेत्रामध्ये 70.40% मतदान झालेलं आहे. तर गेवराई या विधानसभा क्षेत्रामध्ये 71.14% मतदान झालेलं आहे. बीड शहर, बीड विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये 64.60% इतकं मतदान झालेलं आहे. तर मंडळी, 2019ला 66.17% मतदान होतं, जे आता वाढलेलं आहे आणि 2024ला 70.92, जवळपास 71% आसपास हे मतदान आहे. तर साधारणतः 4% मतदान हे वाढलेलं आहे आणि हे 4% वाढलेलं मतदान निश्चितच कुणाच्या फायद्याचं ठरणार हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि या वेगवेगळ्या विधानसभा क्षेत्रामध्ये कशा पद्धतीचा बोलबाला आहे किंवा कुणाचं पारडं जड आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात.
तर मंडळी, ही ती आकडेवारी होती. आता सुरुवात करूयात या आकडेवारीच्या थोडक्यात विधानसभा मतदारसंघांमध्ये कशा पद्धतीचं चित्र हे बघायला मिळू शकतं. तर सुरुवात करूयात आष्टी विधानसभा मतदारसंघापासून. आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे या आताच्या उमेदवार आहेत, पण त्यांच्या भगिनी या 2019च्या उमेदवार होत्या आणि त्यांना साधारणतः 70,000चं लीड या विभागातनं पाहायला मिळालेलं होतं. तर या आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचे जे कार्यकर्ते आहेत किंवा विद्यमान आमदार जे आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं जोर लावल्याचं बोललं जात आहे. त्याच पद्धतीनं बजरंग सोनवणे यांची देखील ताकद आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये चांगली मानली जाते, कारण जातीचा जो फॅक्टर या निवडणुकीमध्ये बीड लोकसभा मतदारसंघामध्ये गणला जातोय तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि खूप महत्त्वाचा पार्ट या जातीच्या समीकरणांमुळे आणि त्या राजकारणांमुळे आणि तशा पद्धतीच्या मतदानामुळे बघायला मिळणार आहे. मराठा विरुद्ध वंजारी असा वाद हा बीड लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण झालेला आहे. आता बीड या लोकसभा मतदारसंघामध्ये हा वाद काही जुना नाही आहे, नवीन नाही आहे, हा वाद प्रचंड आधीपासूनचा आहे. माधव पॅटर्न राबवत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी हा वाद काहीसा थांबवण्याचा प्रयत्न केलेला होता. मराठा विरुद्ध ओबीसी हा जो वाद निर्माण झालेला होता त्यावरती स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी माधव पॅटर्न राबवून माळी, धनगर, वंजारी असा माधव पॅटर्न राबवून या पॅटर्नच्या नुसार संपूर्ण महाराष्ट्रभरात एक महत्त्वाचं उदाहरण प्रस्थापित केलेलं होतं. परंतु आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने मराठा विरुद्ध ओबीसी असा दोन्ही गटांमध्ये आता हा वाद बघायला मिळतो आहे आणि त्यातच आता ही निवडणूक पार पडतीये. निश्चितच या निवडणुकीचा फायदा आणि नुकसान हे या दोन्ही मुद्द्यांवरती अत्यंत महत्त्वाचं अवलंबून आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे केज मतदारसंघ. केज विधानसभा मतदारसंघामधनं स्वतः बजरंग बाप्पा सोनवणे यांचं हे होम ग्राउंड आहे. त्याचबरोबर केजमधनं विमल मुंदडा तसेच केसकर हे देखील महत्त्वाचे नेते आहेत आणि केसकर यांचं जे कारखान्यांचं राजकारण आहे किंवा कारखानदारीच्या मुद्द्यांमुळे ते आता पंकजा मुंडे यांच्या सोबत असल्याचं सांगितलं बोललं जातं आहे आणि मुंदडा ह्या पंकजा मुंडे यांच्यासोबत आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये मुंदडा फॅमिली ही धनंजय मुंडे यांनी एकवटलेली होती. यांनी मुंदडा फॅमिलीकडे आपला प्रस्ताव टाकलेला होता आणि त्यांनी त्यांना सपोर्ट दर्शवलेला होता. त्यामुळे मागच्या निवडणुकीमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे हे चांगल्या पद्धतीने इथे फाईट देऊ शकले होते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केज विधानसभा मतदारसंघामधनं केसकर आणि मुंदडा फॅमिली हे आता पंकजा मुंडे यांच्या सोबत असल्यामुळे आणि स्वतः धनंजय मुंडे हे सोबत असल्यामुळे केजमधनं देखील एक महत्त्वाचा आणि मोठा फायदा हा पंकजा मुंडे यांना मिळू शकतो. तर परळी विधानसभा मतदारसंघ, परळी विधानसभा मतदारसंघ हा काही वेगळं सांगायची गरजच नाही आहे, कारण परळी या विधानसभा मतदारसंघामधनं स्वतः धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं चांगलं प्रस्थ आहे, चांगलं वर्चस्व आहे, त्यांची चांगली ताकद ही परळी विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. तर या परळी विधानसभा मतदारसंघामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांची ताकद तितक्याशा प्रमाणात नसल्याचं सांगितलं बोललं जातं आणि त्यामुळे बजरंग बाप्पा सोनवणे हे मागच्या वेळेसही या ठिकाणाहून समाधानकारक मतदान त्यांनी घेतलेलं होतं, परंतु सगळ्या 6च्या 6 विधानसभा क्षेत्रामधनं प्रीतम मुंडे यांना लीड ही 2019च्या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळालेली होती. तशीच लीड आता परळी विधानसभा मतदारसंघामधनं पुन्हा एकदा पंकजा मुंडे यांना मिळू शकते असं बोललं जाऊ लागलेलं आहे. तर बीड शहर आणि बीड शहराचा जो भाग आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण बीड शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मतदार आहेत आणि हे मतदार आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी हे आता मतदारसंघापर्यंत आलेलं आहे. मंडळी, सुधारित आकडेवारीनुसार 70% बीड लोकसभा मतदारसंघाचं मतदान हे विक्रमी मतदान यावेळेस पार पडलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे विक्रमी मतदान जे आहे ते महाराष्ट्रात सध्या तरी एक नंबरचं आणि सगळ्यात जास्त झालेलं मतदान आहे. आता या जास्त झालेल्या मतदानाचा फायदा निश्चितच भाजपला होऊ शकतो असं बोललं जात आहे आणि त्यातच आता बीड या शहरामधनं संदीप क्षीरसागर यांचाच खूप चांगला प्रभाव आहे आणि संदीप क्षीरसागर त्याचबरोबर पंकजा मुंडे, धनंजय मुंडे हे देखील शहरामधील चांगलं नेटवर्क ठेवून आहेत. त्याच्यामुळं संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने जर का थोडासा कौल गेला तर मुस्लिम आणि तेली समाजाचं मतदान हे बजरंग बाप्पा सोनवणेकडे जातं का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. आणि या शहरामध्ये बीड शहरातील विभागांमध्ये OBC हा बहुसंख्य प्रमाणात आहे आणि OBCचं प्रमाण देखील खूप मोठं आहे. त्यामुळे हे जातीय समीकरण कशा पद्धतीनं कामाला येतं आहे आणि कशा पद्धतीनं पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग बाप्पा सोनवणे या लढाईमध्ये पंकजा मुंडे यांच्या पारड्यात बीड शहरातलं मतदान किती टक्के पडतं हे देखील निर्णायक असणार आहे. तर झुकतं माप हे सध्या तरी बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पारड्यात जाताना दिसतंय, परंतु ही समीकरणं जी बदलती समीकरणं आहेत ही समीकरणं बदलत आहेत आणि या बदलत्या समीकरणानुसार निश्चितच पंकजा मुंडे यांना देखील या मतदारसंघातून किंवा बीड शहरातून एक लीड चांगलं मिळू शकतं असं बोललं जात आहे. तर मंडळी, बीड आणि आसपासचा जो भाग आहे किंवा बीड लोकसभा मतदारसंघातला बीड हा विधानसभेचा जो क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठा प्रभाव हा मराठा विरुद्ध OBCचा आहे. मराठा आंदोलन आणि मराठा आंदोलनाचं केंद्र गेवराई, गेवराईपासून थोडंसं अलीकडं असलेलं अंतरवाली सराटी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं जातीय समीकरणं आता तयार झालेली आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं कार्यक्षेत्र हे बीड आहे. बीड हा जिल्हा खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रभावित आहे मराठा आंदोलनामुळे. बीड, जालना, परभणी हे तीन जिल्हे अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रभावित आहेत आणि या प्रभावाचा कशा पद्धतीनं फटका हा पंकजा मुंडे यांना बसतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, वंजारी विरुद्ध मराठा असं आता समीकरण समोर यायला लागलेलं आहे. वंजारी मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मतदार हे संपूर्ण महाराष्ट्रातून गाड्यांच्या गाड्या भरून बोलवण्यात आले असं देखील सांगितलं गेलं. आता ह्या गाड्या बोलवण्यात आल्या की आल्या स्वतःहून आल्या हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्या दरम्यान एक ऑडिओ कॉल देखील व्हायरल झालेला होता धनंजय मुंडे यांचा. प्रीतम मुंडे यांनी या महाराष्ट्राच्या मध्ये आणि बीड लोकसभा मतदारसंघाच्या बाहेर हे मेळावे घेतलेले आहेत आणि ह्या मेळाव्यांच्यामुळे बहुसंख्य वंजारी समाजातील मतदार हे महाराष्ट्रातून बीडमध्ये एकवटलेले पाहायला मिळाले आणि त्यांनी मतदान केल्याचं देखील यावेळेस समोर आलेलं आहे. तर या संपूर्ण प्रकारात संपूर्ण महाराष्ट्रातील वंजारी समाज हा एकवटला गेलेला होता. बीड या विधानसभा क्षेत्रामध्ये, बीड या लोकसभा क्षेत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील वंजारी समाज हा एकवटला गेलेला होता आणि त्याचबरोबर वंजारी समाजाचा प्रभाव हा गावागावामध्ये, त्याचबरोबर पाड्यांमध्ये हा खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळाला आणि थोडंसं भावनिक राजकारण यावेळेस देखील करण्यात आलं. आपलं राजकीय प्रतिनिधित्वच संपून जाईल अशा पद्धतीच्या गोष्टी या गावागावामध्ये, पाड्यामध्ये, खेड्यामध्ये, वस्त्यांवरती करण्यात आल्या आणि त्यामुळे मतदार हा बाहेर पडला आणि निश्चितच याचा फायदा हा पंकजा मुंडे यांना या निवडणुकीमध्ये होऊ शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा हा देखील एकवटलेला होता. मराठा समाजातील बहुतांश समाज हा बीड आणि आजूबाजूच्या परिसरात आहे. तर मंडळी, एकट्या बीडमध्ये साधारणतः 6 लाख मराठा समाज असल्याचं सांगितलं जातं आणि हा 6च्या 6 लाख मराठा समाज जर का एक गठ्ठा बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासोबत राहिला तर निश्चितच त्यांचा विजय हा निश्चित होईल असं देखील बोललं जातं. परंतु तसं झाल्याचं काही फार जास्त सांगितलं जात नाही आहे. तर मराठा समाजाची देखील विभागणी झाल्याचं बोललं जात आहे. 80-20 अशा पद्धतीनं विभागणी झाल्याचं देखील सांगितलं जात आहे. 80% समाज हा बजरंग बाप्पा सोनवणेच्या सोबत असल्याचं सांगितलं जात आहे. मराठा समाज हा 80% बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या सोबत असणार आणि 20% समाज हा पंकजा मुंडे यांच्यासोबत असू शकतो असं देखील यावेळेस सांगितलं बोललं गेलं. तर मंडळी, एकंदरीत काय तर महाविकास आघाडी आणि महायुती असा हा थेट सामना आता इथं बघायला मिळतोय. तर महायुतीचं जे राजकीय नेते आहेत, मग त्यामध्ये फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार आहेत, यांच्यावरती जो मराठा आरक्षण लढ्याचा जो काही राग आहे तो राग या निवडणुकीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं दिसणार आहे. त्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं असं तुम्हाला सांगावंसं वाटेल की फडणवीसांनी बीड लोकसभा मतदारसंघामध्ये सभा घेतलेली नाही आहे किंवा जी त्यांची सभा होती ती सभा त्यांनी पोस्टपोन केलेली होती, ती रद्द केलेली होती. या सगळ्या गोष्टींमधनं फडणवीसांवरती किती राग बीडच्या मराठा समाजातील बांधवांचा आहे हे लक्षात येतं, दिसून येतं. त्याचबरोबर उदयनराजे यांची शेवटची सभा ही बीड लोकसभा मतदारसंघात पार पडली आणि या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यावेळेस उदयनराजे भोसले यांनी अक्षरशः त्यांच्या डोळ्यात अश्रू होते आणि अश्रू डोळ्यात घेऊन त्यांनी पंकजा मुंडे या लेकीला, भगिनीला आपल्याला निवडून द्यायचंच आहे, ज्या माणसाचं बोट धरून मी राजकारणात आलो असं स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा दाखला देत त्यांनी वातावरण भावूक करून टाकलेलं होतं. तर उदयनराजे भोसले यांनी जनतेला हे देखील सांगितलेलं होतं, अगदी कॉलर उडवून त्यांनी सांगितलेलं होतं की जर का इथून नसेल तर मी साताऱ्यातून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देतो आणि तिथून निवडून आणतो, परंतु तसं होणार नाही, तुम्ही पंकजा मुंडे यांना मोठ्या प्रमाणात मतदान करून निवडून आणताल, अशा पद्धतीचं भावनिक आवाहन उदयनराजे भोसले यांनी यावेळेस केलं. त्याच्या विरोधात देवेंद्र फडणवीस यांचा जो विरोध मराठा समाजाने दाखवला तो विरोध लक्षात घेता देवेंद्र फडणवीसांना त्यांची सभा कॅन्सल करावी लागली. तर अशा संमिश्र वातावरणामध्ये आता ही बीड लोकसभा निवडणूक पार पडलेली आहे. तर मंडळी, या बीडच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाचं केंद्रबिंदू राहिलेलं आहे ते म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी राजकारण. आणि या संपूर्ण प्रकारात आता मराठा समाज हा किती पद्धतीनं बजरंग बाप्पा यांच्या पाठीशी उभा राहतो आणि संपूर्ण ओबीसी आणि मायक्रो ओबीसी हा कशा पद्धतीनं पंकजा मुंडे यांच्यासोबत जातो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं या संपूर्ण प्रकारामध्ये कोण जास्त वरचढ ठरू शकेल, कुणाकडनं जास्त मतदान हे केलं जाऊ शकेल आणि कोण विजयाच्या जवळ जाऊ शकेल हे तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत राहा Marathi Express. धन्यवाद.